मागील वर्षी खरीप व वर रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे आपल्या शेतीचा पीक विमा काढला होता चंद्रपूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली तर कुठे पिके करपून गेली मात्र इतकं मोठं नुकसान होऊ नये शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विम्याची कुठलीही भरपाई मिळालेली नाही आहे चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक शेतकरी या संदर्भात कृषी विभाग व ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे वारंवार विचारणा करूनही त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही हीच समस्या घेऊन शिवसेना ठाकरे गटाकडून या संपूर्ण भोंगळ कारभाराबद्दल कृषी विभागातील अधिकाऱ्यांना प्रश्न करत जाब विचारण्यात आला तसेच कृषी विभागातील अधिकारी व इन्शुरन्स कंपनी यांचे साटेलोटे असल्याचा आरोप यावेळेस संदीप गिरे यांनी केला आहे येत्या चार दिवसात शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला नाही तर कृषी विभागाला जबाबदार धरणारे असल्याचे शिवसेनेकडून सांगण्यात आले जिल्ह्याभरातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून आलेले नाही याच्यासाठी आम्ही वारंवार इन्शुरन्स कंपनी जे ओरिएंटल कंपनी आहे यांच्या संबंधित लोकांशी आम्ही संपर्क करता पण एकही अधिकारी यांचा फोन नाही शेतकरी बांधव तेव्हा आमच्या कार्यालयात आले आणि प्रत्येक तालुक्यातील लोकांशी आम्ही चर्चा केली जेव्हा सोयाबीनचे पैसे सुद्धा यांनी फक्त नावापुरती फक्त पंचवीस टक्के आम्ही फक्त त्यांनी अकाउंटमध्ये टाकले आहे उर्वरित रकमेमधून म्हणून त्यांनी टाकली नाही फक्त इन्शुरन्स कंपनी आपल्या शेतकऱ्यांचे रक्त पिऊन राहिले आणि आम्ही या शेतकरी ते कृषी अधिकारी आहे या इन्शुरन्स आमचा सरळ आरोप आहे या कृषी कंपनीचा या अधिकाऱ्यांसोबत साठवलं आहे म्हणून कुठेही कृषी अधिकारी त्यांची ऍडव्हटेट करतात इथं बघून तेवढं तुम्ही पीक विमा काढा विक्रू द्यात पण तुम्ही मला सांगा यांचा पीक विमा मिळाला का हे अधिकारी त्याचा अधिकारी जबाबदार आहे की नाही कोण विचारायला जबाबदारी इथं कोणताही अधिकारी नाही आहे आम्ही अशी आमच्यातर्फे शिवसेनातर्फे मागणी केली आहे लवकरात लवकर त्यांच्या तो कंपनीचा अधिकारी ते यावा आणि प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शेती शेतकऱ्यांच्या आता जो जो प्रश्न आहे तो त्यांनी सॉल्व्ह करावा त्यांच्या कारण सांगावं जे शेतीला शेती लागू नये एका शेतीला त्यांनी विमा म्हणजे पीक विमा दिला आहे आणि दुसराच जो शेती चिकून आहे त्यांना त्या रिजेक्ट केला आहे म्हणजे यांना वरून फोन आला का आम्ही इकडे पाऊस टाकला इकडे पाऊस नाही टाकला असं यांचे सर्व सर्व सगळे मिली बघत आहे उंटार बसून सगळं शेळ्या आकारण्याचं काम चालू आहे आम्ही बिलकुल ठेवून घेणार नाही एका दोन ते चार दिवसात शेतकऱ्यांचा मी प्रश्न मांडित नाही केला पूर्ण संपवला नाही तर आम्ही पुढे कृषी अधिकारी या ऑफिस कार्यालय येऊन त्यांच्या कृषी ऑफिसला आम्ही वॉक करणार